यमाईदेवी मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचलेलो आहोत आणि आपण आता दर्शन घ्यायला चाललोय. हे प्रसिद्ध हेमाडपंथी बांधकामामधलं हे यमाईदेवीचं मंदिर. मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आणि आपण पायरी मार्गावर थोडंसं इथं म्हणजे पाठीमागं पाहता हा पायरी मार्ग आहे
वरनं मोबाईलमध्ये.
आणि हे सगळ्या मंदिराचा हा बाजू आहे मंदिर.
जय मित्रांनो, आज आम्ही विटा ते औंध असं सायकल करत इथपर्यंत आलो. पाठीमागच्या वर्षी किंवा एक 7 महिन्यापूर्वी आम्ही पळत आलो होतो, त्याची आठवण आम्हाला आत्ता आली आणि हे आम्ही सर्व पाहण्यासाठी पुन्हा एकदा सायकलवरून आलो. आणि आम्ही जे 9 ते 10 जण सायकलिस्ट इथपर्यंत आलो, सर्वांचे खूप खूप अभिनंदन. जय हिंद.
मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता परतीच्या वाटेवर चाललो आहोत. आता आपण औंध येथे खाली जे म्युझियम आहे हे म्युझियम पाहणार आहोत, वनभोजन करणार आहोत आणि राजवाडा पाहून आपण विटेच्या दिशेने परत जाणार आहोत. तर तुम्ही पाठीमागं पाहताय हा मंदिराचा भाग आहे आणि हा इथं मोठा टर्न आहे, चढ आहे.
जेव्हा वाटणार नाही तुला,
चांगला व्यवस्थित लोटा दोघा.
तुला काय वाटलं नाही वनभोजनासाठी जाग
हा भैया, असं करू नको रे, घरी मारतो नाही झाडू. हा व्यवस्थित लोटा. इथं आपल्याला जेवण करायचं आता, वनभोजन.
शाळेत झाडू मारलं नाही.
<laughs> काय लोटताय?
एका मिनिटाच्या आत झाडलं त्यांनी कसलं नाटक करत
<laughs>
असं झाड केलं
हा, छान, मस्तच.
काय नाही काय अजून काय राहिलं मागे सगळं.
दीदी बघ कशी लोटते, मस्त. आम्ही आता औंध या ठिकाणी जे म्युझियम आहे या म्युझियम ठिकाणी पोचलोय आणि आम्ही आता वनभोजन करतोय. पाठीमागं पाहताय हा आम्ही एका कट्ट्यावर स्वच्छता केलेली आहे आणि सर्वजण जेवणाचा आनंद घेतोय. आम्ही आता इथं म्युझियम जवळ औंध या ठिकाणी जेवणाचा आनंद घेतोय.
कांदा चांगला आहे.
होय का मग?
मस्तपैकी झाडाखाली बसलोय.
पाहिजे ते म्हणजे
हो हो, बघितलं मी, सांगितलंय.
दही, कांदा, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, चपाती, त्याचबरोबर वाटाण्याच्या कच्च्या शेंगा, हे सगळं आम्ही इथं
इकडे यायचं म्हणून ते जरा हे झाले, गेल्यावर करतो की.
आता
भज्यासकट आणलंय.
हम्म, मी पण करतो की.
अडकून बसला माझा कांदे नादात.
हो. मित्रांनो, चला तर आता आपण परतीच्या प्रवासाला. आपलं औंधची सायकल राईड अर्धी झालेली आहे. आपण औंधमधील यमाई देवी मंदिर आणि देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपण म्युझियम पण पाहिलेलं आहे. मस्तपैकी आपण वनभोजनाचा आनंद घेतलेला आहे आणि आपण आता परत जात आहोत. हा थोडासा तुम्हाला सीन दाखवतो. हे औंधमधलं प्रसिद्ध असं म्युझियम आहे आणि या म्युझियममध्ये खूप सुंदर सुंदर चित्र आणि शिल्प प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतं.
माझं ग्लोव्स तेवढं द्या. चला, या या या.
आज रविवार श्रावणातला असल्यामुळं भरपूर लोक यमाई देवीचं दर्शन घ्यायला आलेत आणि या ठिकाणी समोर पाहताय तुम्ही, या ठिकाणी अशी फॅमिली जेवणाचे डबे घेऊन या ठिकाणी खास वनभोजनासाठी येत आहेत. हे समोर पाहताय,
होय.
हे म्युझियम आहे, श्री भवानी चित्र पदार्थ पुराण वस्तू संग्रहालय.
विटा.
हे एक 1862चं आहे, बहुतेक 1860चं आहे.
किती 2 तास? पंढरपुरी माती हे काय नाही, किरकोळ आहे. पाऊस आहे.
ठीक आहे.
ते तोप आहेत बघा.
Okay okay.
तोप पण निघाली पाहिजे.
आता काय घरात
त्याची वेल्डिंग चालू होतो, त्या पॉईंटमध्ये पॉईंट शिल्लक होता. केबल काढली की नेटवर्क काढलं.
पाव नाही.
उठा की इथे एवढ्या
चढून आलाय.
मित्रांनो, चला तर आपण आता गेटच्या बाहेर पडतोय म्युझियमच्या औंध या ठिकाणी. आणि आता आपण परत हा उतार सगळा उतरायचा आहे. त्या ठिकाणी भरपूर वस्तू विकायला या ठिकाणी दुकान आहेत. बायकांची झुंबड चालली या ठिकाणी खरेदी करायला.
काय मागायचं नाही.
कबशा, खेळणी. ही छोटी कबशी काय आहे? मस्तच आहे छोटी कबशी. हे हाफ चहा बसेल ह्यामध्ये कटिंग.